हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. फलटण शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
व्यासपीठावरील रामराजे सर, डॉक्टर जोशी आणि इतर मान्यवर आणि समोर जमलेले मॅरेथॉनकार. मगाशी काहीतरी ऋतुराज म्हणाला की फिटनेस बिटनेस माझ्याकडे बघून आता वाटत नाही आणि आज तुम्हाला सगळ्यांना बघून ते जास्त जाणवत आहे. फिटनेसच्या बाबतीत मलाही आधी हे होतं, पण ते नंतर अनफॉर्च्युनेटली मला तीन वर्षापूर्वी कॅन्सर झाला, त्यामुळे थोडंसं एक्सरसाइजकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. पण आज तुम्हाला सगळ्यांना बघून असं वाटतं की आपणही करायला हवं. पुढच्या वर्षी निदान फार नाही तर एक पाच किलोमीटर तरी पळायला तर यायला हवं. हे डॉक्टर जोशी म्हणजे कॉम्प्लेक्सच देतात बाबा, म्हणजे ते स्वतःच अगदी एक तिशीतले वाटावे असे फिट आहेत. आणि मध्ये मी ते आलेलो होतो ते मग व्हॉट्सॲपवर काय काय पाठवायचे फिटनेसचं, तर लाजेखातर मी ते वाचायचं टाळायचो, कारण actually actually it's a fact. म्हणजे माझं कायम म्हणणं आहे की तुम्ही काय खाता आणि तुम्ही एक्सरसाइज काय करता त्यावर तुमच्या तुम्ही कसे जगता हे अवलंबून असतं. तुम्ही राईट खाल्लत आणि राईट एक्सरसाइज केलं तर मला वाटतं जोशी तुम्ही काय म्हणतात जॉबलेस व्हाल सगळे डॉक्टर जगातले. ॲक्च्युली it's a fact की तुम्ही काय खाता आणि तुम्ही एक्सरसाइज कसे करता. आणि एक डॉक्टरही लोकांना सांगतो एक्सरसाइज करा म्हणजे तो स्वतःच्याच व्यवसायावर कुऱ्हाड मारतो असं माझं मत आहे. फारच तुम्ही ह्यांनी सगळ्यांनी पाळलं तुमचं, तुमच्याकडे कोणी येणार नाही. पण जोक्स अपार्ट, पण ॲक्च्युली it's a fact की ही जोशी डॉक्टर हे सगळं करतात इतक्या पॅशनेटली. कोण करत नाही हो, म्हणजे आपला व्यवसाय सांभाळून कोण करतं असं. आणि आज फलटण म्हणजे फलटणसारख्या ठिकाणी इतकं अद्ययावत हॉस्पिटल, मी हॉस्पिटलला जाऊन आलो. आज मुंबईसारख्या ठिकाणी कोणी रोबॉट ठेवायला धजावत नाही, त्यांनी ते ठेवलं आहे आणि इतकी ऑपरेशन सक्सेसफुल करून दाखवली आहेत. याचं खरंच कौतुक आहे. आणि इतकं सातत्याने, आता किती वर्ष आहे डॉक्टर? नाही नाही, हे मॅरेथॉन इथे करताय ते सातवं वर्ष. कोण म्हणजे सातत्याने इतकी मोठी मॅरेथॉन भरवणं हे मला माहिती आहे काही लहान गोष्ट नाही आहे. Organising such a big event आणि सक्सेसफुल करणं आणि त्यात एक म्हणजे ज्यांची नी रिप्लेसमेंट झाली आहे त्यांना तो कॉन्फिडन्स देणं की तुम्ही पाच किलोमीटर चालू शकता, it is phenomenal. आणि मला खरंच खूप कौतुक वाटतं त्यांचं की ते इतक्या सातत्याने हे सगळं करतायत. आणि the only tribute I can give is hopefully doctor, म्हणजे जमल्यास पुढच्या वर्षी ते नाही तर तीन किलोमीटर तरी चालायला मी यावं अशी माझी इच्छा आहे. आणि इथे भाग घेतलेले सगळेच विनर आहेत, पण विनर काढायला लागतो. पण मला वाटतं तुम्ही भाग घेता हेच हेच तुमचं सर्टिफिकेट आहे that you are are winners in life. आणि ज्यांना इथे जे जिंकले त्यांचं एक खरंच खूप कॉंग्रॅच्युलेशन्स आणि जे धावले त्यांचेही congratulations. I am here to award all these people. आणि खरंच मला हे आवडेल की you know की एक प्रोत्साहन तुम्हाला. आणि I hope की ज्यावेळेला मॅरेथॉन होते मुंबईत त्यावेळेला इथे काही वर्षानंतर बरेच फलटणमधले रनर्स तिकडे यावेत आणि इकडच्या एका रनरने जिंकावं अशा माझ्या शुभेच्छा. आणि मला इथे बोलवल्याबद्दल डॉक्टर जोशीचे खूप खूप आभार. आणि it's always a pleasure looking at athletes and looking at sportsmen. धन्यवाद.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.
ऐतिहासिक फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, फलटण. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास.